नमस्कार. हटके स्टाईलने अर्जुनने सायलीला प्रपोज केलेलं असतं, पण सायली मात्र त्याच्या प्रपोजलला काहीच उत्तर देत नाही, कारण तिला मधुभाऊंचं बोलणं आठवतं आणि ती सरळ कोल्हापूरच्या गाडीत बसते आणि तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र अर्जुन सुद्धा त्या गाडीच्या पाठीमागे धावत असतो. अर्जुन म्हणत असतो, सायली, मिसेस सायली थांबा ना, तुम्ही माझ्या प्रश्नाला उत्तर दिल्याशिवाय नाही जाऊ शकत. मिसेस सायली, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. पण सायली मात्र खूप रडत असते, पण तिने मधुभाऊंचा शब्द मात्र पडून दिलेला नसतो. सायलीची ओढणी अर्जुन जवळ आलेली असते. त्याच वेळेला अर्जुन चैतन्याला बोलतो, चैतन्य, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, हाच आहे हा संकेत. आता मिसेस सायली माझ्या जवळ सुद्धा परत येणार. आणि अर्जुन आणि चैतन्य घरी आलेले असतात. अर्जुनचा पडलेला चेहरा बघून पूर्णा आजी कल्पनाला काळजी वाटत असते. त्याच वेळेला पूर्णा आजी अर्जुनला विचारते, अर्जुन काय झालं? तेव्हा मात्र अर्जुन काहीच बोलत नसतो. त्याच वेळेला कल्पना अर्जुनला विचारते, अर्जुन काय झालं? तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने ओरडतो, झालं, तुमच्या मनासारखं झालं, तुम्हाला जे पाहिजे होतं ते झालं. तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना की सायली माझ्यापासून कायमची लांब जावी, सायलीने परत कधीच माझ्याजवळ येऊ नये. अगदी तसंच झालं. तेव्हा मात्र कल्पना बोलते, हो, कारण तिने आमचा विश्वासघात केला, तिने आमचा विश्वास मोडला, आम्ही तिला एवढं प्रेम दिलं पण तिने मात्र आमच्याशी खोटारडेपणा केला. तेव्हा अर्जुन बोलतो, बस कर मम्मा, बस कर, तू ज्या सायलीबद्दल बोलतेस ना, तिने जर का तुमच्याशी खोटारडेपणा, तुमच्याशी विश्वासघात केला असता ना, तर आज ती सायली तुमच्याबद्दल एवढं काही जे प्रेम आहे ना तिच्या मनात ते नसतं. आणि एवढंच जर का तुम्हाला असं वाटतं की तिने तुमचा तुमचा विश्वासघात केला, तर असा विश्वासघात काय केलाय मला सुद्धा कळू देत. तुमची कोणती प्रॉपर्टी लुबाडले की तुमच्या पैशावरती कोणता अधिकार दाखवलाय? एखादी साडी जरी घ्यायची म्हटली ना तरी सायली तुमच्या जवळून साडी घेत नव्हती, कारण तिला तिची मर्यादा समजत होती. आठवून बघ मम्मा, आठवून बघ. आणि याच्यापेक्षा वाईट दुर्दैव तर माझं की मला माझ्या प्रेमाची जाणीव व्हायला खूप वेळ लागला. त्यामुळे मधुभाऊंनी सायलीला कायमचं माझ्यापासून लांब पाठवलं. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव मम्मा, माझी सायली कुठेही जाऊन राहू देत, पण तिला मी परत आणणारच आणि तिला परत आणण्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात अस्मितामध्ये पडणार. तेवढ्यात अर्जुन मोठ्याने बोलतो, अस्मिताई मध्ये नाही पडलीस तर या वेळेला बरं होईल, नाहीतर मोठा भाऊ लहान मोठी बहीण म्हणून मी तुला विसरून जाईन आणि सरळ सनसनीत थोबाड फोडेल.
आणि अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला चैतन्य कल्पनाला बोलतो, मावशी चुकलं तुझं. खरं सांगायचं तर तू स्वतःच्या मुलाला ओळखायला पाहिजे होतीस, पण तुम्ही मात्र स्वतःच्या निर्णयावरती ठाम राहिलात आणि त्याचं प्रेम त्याच्यापासून लांब गेलं. अर्जुन सायलीशिवाय नाही जगू शकत. अर्जुन आणि सायली कायम एकत्र राहण्यासाठीच बनलेले आहेत आणि देव त्यांना एकत्र आणणार आणि अर्जुन सायलीला परत आणल्याशिवाय शांत राहणार नाही. मावशी मला माफ करा, तुमची पर्सनल गोष्ट आहे, पण तुमच्या या पर्सनल गोष्टीमध्ये मला बोलायचं आहे, कारण इथे माझ्या मित्राच्या भविष्याचा विषय आहे. आणि खरं सांगायचं तर तुमचं चुकलंयच. पूर्णाजी, ज्या सायलीने तुला एवढी माया लावली, ज्या सायलीमुळे तुझी प्रतिमा प्रतिमा ह्या घरात परत आली, मावशी तुला तर विचारायलाच नको, तू तर तिला अगदी मुलीसारखं जपलं होतंस आणि तिने तुला अगदी आईसारखं. पण खरं सांगायचं तर आई म्हणून तू तुझ्या प्रेमाला कधीच जागली नाहीस, कारण जेव्हा तिला गरज होती तेव्हा मात्र तूच तिला फरफटत घराबाहेर काढलंस. तू तिच्या पाठीशी कायम उभी नाही राहिलीस. पण आता मात्र बस झालं, आता काही झालं तरी अर्जुन शांत बसणार नाही आणि तो प्लीज काय करेल ते त्याला करू देत, कारण त्याचं प्रेम जिंकलंच पाहिजे. तेव्हा मात्र कल्पना बोलते, हे बघ चैतन्य, मला काही त्याला अडवायचं नाही, त्याने त्याच्या प्रेमासाठी जे त्याला करता येईल ते केलंच पाहिजे आणि मला दुसरं काही नको. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळी सकाळी घरातून अर्जुन गायब झालेला असतो. गायब झालेल्या अर्जुनला बघून कल्पना खूपच घाबरते आणि ती पूर्णाजीला म्हणते, पूर्णाई अर्जुन कुठे आहे? अर्जुन तर घरात नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, काय अर्जुन घरात नाही? हा मुलगा गेला तरी कुठे? तेवढ्यात मात्र अस्मिताने अर्जुनच्या बेडरूम मध्ये असलेली चिठ्ठी आणलेली असते आणि अस्मिता ती चिठ्ठी वाचून दाखवत असते. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, मला शोधण्याचा प्रयत्न करू नका, कारण माझ्या बायकोला म्हणजेच मिसेस सायलीला या घरात जर का राहण्यासाठी स्थान नसेल, या घरात किंमत नसेल, तर मी सुद्धा या घरात राहणार नाही. खरं सांगायचं तर माझी लायकी नाही या घरात राहण्याची. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझ्या मिसेस सायलींजवळ जात आहे. मी माझ्या मिसेस सायलीशिवाय नाही राहू शकत. आणि हो, मी परत येईन, नक्कीच येईन, पण मिसेस सायलीला घेऊन. आणि जोपर्यंत मी मिसेस सायलीला घेऊन येत नाही ना, तोपर्यंत तरी तुम्ही मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. आणि तसा जर का प्रयत्न केलात तरी सुद्धा मी येणार नाही हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे माझी काळजी करायची गरज नाही.
तेव्हा मात्र कल्पना डोक्याला हात लावते आणि म्हणते, काय करायचं या मुलाचं, या मुलाने तर हद्द पार केली, आता तर मला समजतच नाही या मुलाशी कसं वागायचं ते. पण लवकरात लवकर या मुलाला घरी आणलं पाहिजे, काही झालं तरी ती सायली आता या घरची सून नको आहे मला. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन कोल्हापूरला आलेला असतो. तेव्हा मात्र सायली त्याला बघून बोलते, अर्जुन सर तुम्ही इथे का आलात? तेव्हा अर्जुन बोलतो, सायली एक मिनिट, मधुभाऊंनी तुम्हाला माझ्याजवळ बोलण्यासाठी नकार दिलाय, पण मा-, मी नाही ना, आणि मला तसं त्यांनी काही सांगितलेलं नाही, पण मी मात्र तुझ्या सोबत राहणार. तेव्हा कुसुमताई बोलते, तुम्ही इथे राहणार? अहो पण इथे राहण्यासाठी तुम्हाला परमिशन नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, मी समोर अंगणात तंबू ठोकून राहीन, पण मी माझ्या मिसेस सायलीला घेतल्याशिवाय परत घरी जाणार नाही. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, अर्जुन सर तुमचं एवढं प्रेम होतं सायलीवरती, तुमचं जर का एवढं प्रेम आहे तर तुम्ही स्वतः दोघांनी एकमेकांना का सांगितलं नाहीत आणि हा तिढा का सोडवला नाही? तेव्हा मात्र सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर तुम्ही घरच्यांना सांगून आलात का तुम्ही इथे आलायत ते? तेव्हा अर्जुन बोलतो, हो मी त्यांच्यासाठी पत्र लिहिलं होतं आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टी बाबतीत बोलायचं नाही, मला तुमचं मन जिंकायचं आहे. खरं सांगायचं तर सायली, मी माझ्या आयुष्यात तुमच्याशिवाय नाही राहू शकत आणि तुम्ही माझ्यासाठी काय आहात हे तुम्ही काल ऐकलंच असाल. तेव्हा सायली मोठमोठ्याने रडत असते आणि म्हणत असते, अर्जुन सर तुम्हाला का समजत नाही, मला जरी तुमच्यासोबत राहावंसं वाटत असेल तरी सुद्धा मधुभाऊ आपल्या दोघांना कधीच एकत्र येऊ देणार नाहीत आणि मधुभाऊंचा शब्द मी नाही डावलू शकत हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्हाला कोण सांगते मधुभाऊंचा शब्द डावळायला, आपण मधुभाऊंचं सुद्धा मन जिंकू आणि आपण दोघं एकत्र संसार करू. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, तुम्हाला खरंच असं वाटतं की आपण मधुभाऊंचं मन जिंकू म्हणून? तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, हो सायली, प्रेमात एवढी ताकद असते की प्रेम भल्या भल्याला हरवून टाकतं, तू काळजी करू नकोस, आपण एकेकाला आपल्या बाजूनी वळवून घेऊ आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही, कारण मला माझं प्रेम जिंकायचं आहे, मला माझ्या प्रेमासोबत राहायचं आहे आणि तेही आयुष्यभर. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर मला सुद्धा मला सुद्धा माझ्या प्रेमासोबत राहायचं आहे, माझं सुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे, मी सुद्धा तुमच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन सायलीला बोलतो, सायली तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग झालं, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी आहे तुमच्यासोबत, प्रत्येक गोष्ट आपण साध्य करू, तुम्ही काळजी करूच नका.
इकडे कल्पना मात्र खूपच हतबल झालेली असते. ती म्हणत असते, नाही पूर्णाई मला माफ करा, पण मी माझ्या मुलाशिवाय नाही राहू शकत. माझ्यासाठी माझा मुलगा खूप महत्वाचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. मी माझ्या मुलासाठी त्या सायलीला काय कोणालाही घरात परत आणेन. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, डोक्यावर पडलेस की काय? मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडली नाही मम्मा. तेव्हा मात्र कल्पना बोलते, तू गप्पा बस, तुला कोणी विचारलंय आणि तुला एका आईचं मन नाही समजणार. खरं सांगायचं तर मला माझ्या मुलाची काळजी आहे आणि खरं सांगायचं तर सायली काही एवढी वाईट नाही, फक्त तिने आपल्यापासून सत्य लपवलं म्हणून मी तिला घराबाहेर काढलंय, बाकी काहीही नाही. त्यामुळे तू अशा प्रकारे विचार करू नकोस. तेव्हा मात्र अस्मिताचा चेहरा चांगलाच उतरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुन तर कोल्हापूरला जाऊन सायलीच्या समोरच अंगणातच तंबू ठोकून राहतोय, पण कल्पनाला तर आता खरोखर उपरती झाले असं वाटतंय. पण खरोखर कल्पना जाऊन सायलीला कोल्हापूरवरून परत आणेल का?
आजी कल्पनाला म्हणत असते, कल्पना आपलं काही चुकलंय का? कारण अर्जुन खूपच विचित्र वागतोय. अर्जुनचं वागणं खूपच विचित्र आहे. मला तर काय करावं तेच समजत नाही, पण लवकरात लवकर अर्जुनला नीट विचारायला पाहिजे. त्याची ही मनस्थिती, त्याचा हा अस्वस्थपणा माझ्या मनाला अगदी लागून जातोय. काय करावं तेच कळत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, हो पूर्णाई, पण त्याला कसं समजवायचं, कसं त्याला सांगायचं की बाबा तू असं नको वागूस. पण खरं तर आपलं काही चुकलंच नाही, चुकलं होतं तर त्यांचं, त्यांचं चुकून सुद्धा ते असे कसे काय वागू शकतात? मला तर त्यांच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळं अर्जुनला विचारायचं आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते, तुला असं वाटतं की कितीही तू अर्जुनला विचारलंस तरी सुद्धा सगळं सत्य तो, तो तुला सांगेल? मला नाही वाटत, कारण पूर्णपणे अर्जुन बदललेला दिसतोय, तो सायलीच्या प्रेमात पडलेला दिसतोय. आपलं चुकलंय का कल्पना? तेव्हा कल्पना बोलते, असं काही नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण बघूया काय करायचं.
कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.